नमस्कार, C24 तासमध्ये आपलं स्वागत. घडो विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये आपण भेटतोय एक अशा अशा व्यक्तिमत्वाला की ज्यांच्याकडं एक नाही, 10 नाही, 20 नाही, तर तब्बल 43 वर्षांचा अनुभव असलेला असं व्यक्तिमत्व, जे डायनामिक क्लासेसचे संचालक आहेत, प्रोफेसर सुरेश परदेशी यांना. नमस्कार सर.
नमस्कार. मी खरं तर विद्यार्थ्यांच्या वतीनं या C24 तास चॅनलच्या अत्यंत प्रकर्षानं आभार मानतो, ह्यासाठी की परीक्षा जवळ आली आहे आणि आता विद्यार्थ्यांना अभ्यासाची धास्ती आहे. बरेचसे विद्यार्थी घाबरलेले आहेत, अभ्यास कसा करावा, जे आठवतं तेही आपण आयत्या वेळेला टेन्शनमध्ये विसरून जातो. विद्यार्थ्यांना खरं तर या काउन्सिलिंगची गरज असते, मार्गदर्शनाची गरज असते. तेव्हा विद्यार्थी घडो या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांसाठी माझं त्यांनी मार्गदर्शन ठेवलं, त्याबद्दल मी खरं तर C24 तासचाही खूप आभारी आहे. विद्यार्थ्यांनो, खरं तर सगळ्यात पहिली गोष्ट, परीक्षा असो किंवा परीक्षा नसो, तुम्ही वर्गात जा, तुम्ही बाहेर खेळा, तुम्ही मित्रांमध्ये वावरा, पण सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे you must keep smiling. तुम्ही खरं हसतमुख राहिलं पाहिजे हो. आणि तुमचा हसतमुख चेहरा पाहूनच समोरच्या माणसाला असं वाटलं पाहिजे की आपल्या कुठल्याही विषयात आपल्याशी बोलताना हा माणूस इंटरेस्ट घेतोय. शिक्षकांकडे बघताना शिक्षकाला असं वाटलं पाहिजे की आपण या विद्यार्थ्याला शिकवतोय आणि तो लक्ष देऊन ऐकतोय आणि त्याला सगळं समजतंय. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो अगदी जनरल नियम आहे, नुसता अभ्यासाचा आणि विद्यार्थ्यांसाठीच नाही तर अगदी आयुष्यभर आपण पाळावा असा, तो म्हणजे you must be smiling personality. आणि म्हणून हसतमुख राहा, सगळ्यांशी हसतमुखानं बोला, अभ्यास करताना सुद्धा टेन्शन घेऊ नका. मी खरं तर विद्यार्थ्यांनो अनेक वर्षांचा माझा अनुभवावरून तुम्हाला सांगतो की विद्यार्थ्यांना, मी आता गणिताचा शिक्षक आहे, विद्यार्थ्यांना गणित हा विषय अवघड वाटतो. यात मी विद्यार्थ्यांना दोष देणार नाही पूर्ण, किंवा पूर्ण पालकांनाही दोष देणार नाही, पण मी एक शिक्षक असूनही मी असं म्हणेल की गणिताविषयीची गोडी निर्माण करण्यासाठी खरं तर सर्वस्वी शिक्षकच जबाबदार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही हसतमुख राहा, पण शिक्षकाने कायम हसतमुख राहिलं पाहिजे. कधी कधी तर असं म्हटलं जातं, विशेषतः गणिताच्या शिक्षकाबद्दल आणि गणिताबद्दल, की गणित हा वृक्ष विषय आहे, खूप अवघड आहे आणि तो आम्हाला जमणार नाही. अशा चेहऱ्याने जर समजा आपण विद्यार्थ्यांना शिकवत बसलो की तो फार अवघड आहे बरं. अगदी जेव्हा शाळा सुरू होते ना, पहिल्याच दिवशी काही काही शिक्षक मी अजूनही बघितलेत, पहिल्याच दिवशी शाळा सुरू झाल्यावर पहिल्याच गणिताच्या तासाला ते विद्यार्थ्यांना सांगणार की विद्यार्थ्यांनो, गणित हा अत्यंत अवघड विषय आहे बरं, तुम्हाला तो लवकर समजणार नाही, खूप अभ्यास करावा लागेल. अरे हे असं विद्यार्थ्यांची खरं तर संपूर्ण मनोकामनाच ढासळते आणि त्याची भीती आणखी वाढते. बरेच विद्यार्थी येऊन असं विचारतात की सर, आम्ही अभ्यास करतो, वर्गात पण लक्ष देतो, पण कधी कधी काही काही गोष्टी समजत नाहीत, काही काही गोष्टी क्लिअर होत नाहीत, पुस्तकं कोणती वापरावीत? खरं सांगू विद्यार्थ्यांनो, तुम्ही विशेषतः 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी तर खास सूचना आहे बोर्डानेच दिली आहे की तुम्ही बोर्डाची टेक्स्टबुक जास्त करून वाचा. प्रत्येक टेक्स्टबुकमधला प्रत्येक युनिट, प्रत्येक प्रश्न, प्रत्येक थेरम काळजीपूर्वक वाचा आणि तुमचं प्रेझेंटेशन हे पुस्तकाप्रमाणे कसं होईल हे बघा. हां, प्रॅक्टिससाठी तुम्ही फार तर बाहेरची पुस्तकं वापरू शकता, नाही असं नाही, पण तुमचं प्रेझेंटेशन, तुमचं ॲन्सर शीट्स हे तुमच्या टेक्स्टबुकप्रमाणे असलं पाहिजे. म्हणून टेक्स्टबुक 10वी 12वीची टेक्स्टबुक तर ही अत्यंत महत्त्वाची आहेत. त्यात दिलेले थेरम्स, त्यात दिलेल्या पायऱ्या, त्याप्रमाणे तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू मुलांना, बेसिक कन्सेप्ट आधी क्लिअर करा. आता एखाद्या वेळेला 10वी 11वीच्या मुलांना असं वाटेल की बेसिक कन्सेप्ट म्हणजे काय भानगड असते ही, बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाले असं पाहिजे म्हणजे काय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी देवा देवो देवा प्रथमे याप्रमाणे तुम्ही घोकंपट्टी करू नका.
जवळजवळ आपण पाहतो की 80% मुलं घोकंपट्टी करतात. तर काय त्या मुलांची कुठली कन्सेप्ट क्लिअर नाही आहे? तर नेमकं काय करायला पाहिजे त्या मुलांनी?
तुम्ही कुठली बेसिक कन्सेप्ट समजून घ्या. अगदी 5वी 7वीचे विद्यार्थी माझ्याकडे येतात आणि ते म्हणतात, सर आम्हाला एरिया हा कन्सेप्ट आहे, एरिया हा प्रॉब्लेम मला सुटत नाही आहे, मग हा प्रॉब्लेम मला सोडवायचा आहे. बरं ठीक आहे, सोडवूया. मग काय करायचं आहे? मग तुला एवढ्या एवढ्या जागेचं क्षेत्रफळ काढायचं आहे, एरिया काढायची आहे. मग तो सांग, मी मग त्याला विचारलं की बाबा रे एरिया म्हणजे काय? तर म्हणतो लांबी गुणिले रुंदी. अरे एरिया म्हणजे लांबी गुणिले रुंदी, म्हणजे बघा किती बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाही झालेली. अरे एरिया म्हणजे क्षेत्रफळ, म्हणजे एखाद्या जागेनं, सपाट जागा किंवा वक्र जागा असेल तर त्या जागेनं व्यापलेली एकूण पृष्ठफळाचा भाग, पृष्ठफळाचं मोजमाप म्हणजे क्षेत्रफळ. तू फक्त सूत्र सांगतोयस मला लांबी गुणिले रुंदी, असं नसतं ते. म्हणजेच तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाहीत. विशेषतः 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी तर मी असं सांगेन की त्यांना जे कॅल्क्युलस आहे, लिमिट आहे, डेरिव्हेटिव्ह आहे, यांचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाहीत. जस्ट क्रॅमिंग, फॉर्म्युला पाठ करायचा, फॉर्म्युला पाठ केला, तो लिहिला, त्याच्यात किमती घातल्या, उत्तर काढलं. This is not mathematics. अर्थात इतरही विषयांचं खरं तर असंच आहे. सायन्सचा कुठलाही विषय घ्या, गणित घ्या, एवढंच कशाला, मी तर म्हणेल समाजशास्त्रापासून तर भाषा विषय घ्या, त्याच्यात सुद्धा बेसिक कन्सेप्ट असतातच की. तेव्हा आता पूर्वीची असेल ती काय शिक्षण पद्धती घोकंपट्टीची, पण हल्ली इतकं टेक्निक पुढे गेलंय की केवळ घोकंपट्टी करून तुम्हाला प्रॉब्लेम समजणार नाही. कदाचित एखादा प्रॉब्लेम, सोपा प्रॉब्लेम सूत्रपाठ असल्यामुळे सुटेलही, पण तुम्हाला त्याच्यावरचे ॲप्लिकेशन येणार नाही, त्याच्यावरचे अवघड प्रॉब्लेम्स येणार नाहीत. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला अवघड वाटतंय गणित ना, ते 10वी 11वी 12वीचं गणित अवघड नाही आहे. मग अहो, तुमचं लहानपणापासूनच बेसिक कन्सेप्ट क्लिअर झालेले नाही आहेत. लहानपणापासूनच तुम्हाला कुठल्याही संकल्पनेचं पूर्ण ज्ञान झालेलं नाही आहे आणि ज्ञान झालं तरी त्याचं आकलन झालेलं नाही आहे. व्यवहारात त्याचा कुठे उपयोग होतो हे तुम्हाला कळालेलं नाही आहे आणि त्यामुळं तुम्हाला गणित हा विषय रुक्ष वाटतो, गणित हा विषय अवघड वाटतो. आणि म्हणूनच मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे की याला जास्त करून आमच्यासारखे शिक्षकच जबाबदार आहेत. अभ्यास कसा करावा असं काही विद्यार्थी विचारतात. मग ते भाषा विषय असो, सायन्स असो, समाजशास्त्र असो, गणित असो, अहो जेव्हा तुम्ही अभ्यास करताना एखाद्या प्रकरणाचा अभ्यास करायला तुम्ही घेतला, संपूर्ण प्रकरण आधी तुम्ही क्लिअर ध्यान देऊन वाचा. म्हणजे फ्रॉम होल टू पीसेस संपूर्ण वाचा आधी प्रकरण. त्या प्रकरणात काय महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या एकत्रित करा आणि मग त्यातल्या हळूहळू हळूहळू लहान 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 मुद्दे विचारात घ्या, म्हणजे तुम्हाला ते प्रकरण पूर्ण समजेल. जनरली आपण कसं सायकोलॉजिकली असं म्हटलं जातं की एखादी कन्सेप्ट जर तुम्हाला करायची असेल क्लिअर तर त्या कन्सेप्टसाठी तुम्ही अख्खच्या अख्खं प्रकरण पूर्ण वाचलं पाहिजे आधी आणि मग त्याचे लहान लहान हे तुकडे, मग त्याचे सगळे कन्सेप्ट, मग त्याचे अर्थ, मग त्याचं स्पष्टीकरण, मग त्याचा संदर्भ, हे सगळं नंतर विचारात घ्यायचं असतं. तुम्ही जर आधी पूर्ण प्रकरण वाचलंच नाही आणि नुसतं एक एक पॅराग्राफ वाचून किंवा एक एक फॉर्म्युला घेऊन एक एक थेरम घेऊन त्याच्यावर विचार करत बसलात तर अख्ख्या प्रकरणाचं आकलन तुम्हाला ॲज अ होल असं होणार नाही. म्हणून सुरुवातीला संपूर्ण प्रकरण वाचा आणि नंतर त्यातले हळूहळू एक एक लहान लहान मुद्दा विचारात घ्या.
जसं शाळेमध्ये टाइम टेबल असतं तसं मुलांच्या वैयक्तिक जीवनामध्ये किंवा घरी टाइम टेबल असावं का?
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे अभ्यास कसा करणार? तुम्हाला तुमचं शाळेचं कॉलेजचं टाइमटेबल असतं की नाही? पहिला पिरियड असतो, मग पहिला मराठीचा असतो, दुसरा हिंदीचा, तिसरा इंग्लिशचा, नंतर गणिताचा वगैरे. तर तुम्ही टाइमटेबलप्रमाणे पुस्तकं वह्या घेता आणि कॉलेजला जाता. टाइमटेबलप्रमाणे तुमचे पिरियड्स होतात. असं टाइमटेबल तुमचं स्वतःचं आहे का घरी? शाळा कॉलेज सुटल्यानंतर तुम्ही जो अभ्यास करता तर कोणते पुस्तक हाताला लागलं ॲट रॅन्डम ते उचललं आणि वाचायला घेतलं, असं कधीच करायचं नसतं. स्वतःचं वैयक्तिक असं टाइमटेबल करावं. उदाहरणार्थ तुम्ही समजा सोमवारी असं ठरवलं की संध्याकाळी 7 ते 9 मी मॅथचा अभ्यास करील, मग 9 ते 9:15 थोडा ब्रेक घेईल आणि मग 9:30 म्हणा 9:30 ते 11पर्यंत मी फिजिक्स करील. अशा रीतीने तुमचं स्वतःचं अभ्यासाचं टाइमटेबल तयार करा.
ते कशा प्रकारचं असावं आणि याचा कितपत फायदा होईल मुलांना?
मी खात्रीपूर्वक सांगतो मुलांना की याच्यामुळे आपल्याला स्वयंशिस्त लागते. समजा एखाद्या सोमवारी खूप चांगली सिरियल आहे, मित्र आलेत, बाहेर गेलो, फिरायला गेलो, सिनेमाला गेलो, कार्यक्रमाला गेलो, आपला सोमवारचा तो 7 ते 9 अभ्यास बुडाला, आता तो अभ्यास तो विषय थेट पुढच्या वेळेला येणार आहे, समजा पुढच्या सोमवारी येणार आहे, ही आपल्याला रुखरुख लागते आणि मग आपण अभ्यास बुडवत नाही. आपल्याला स्वयंशिस्त लागते आणि या टाइमटेबलप्रमाणे, अर्थातच टाइमटेबल थोडंसं फ्लेक्झिबल असावं, त्यात थोडासा बदल वगैरे झाला तर फारसं वाईट वाटून घेऊ नये, कारण प्रत्येक वेळेला काय परिस्थिती येईल सांगता येत नाही. मध्ये ब्रेकही ठेवावा. आणि अशा रीतीने जसं तुमचं शाळा कॉलेजचं टाइमटेबल असतं तसं तुम्ही तुमच्या अभ्यासाचं टाइमटेबल तयार करा. प्रत्येक विषयाला किती वेळ द्यावा हे त्या विषयाला किती वेटेज आहे प्रश्नपत्रिकेत त्याप्रमाणे त्या विषयाला वेळ द्या.
त्या टाईमटेबलमध्ये फ्लेक्झिबिलिटी ठेवा, त्याच्यामध्ये थोडासा ब्रेक ठेवा आणि टाईमटेबलप्रमाणे स्वयंशिस्तीनं तुम्ही अभ्यासाला घ्या. अभ्यासात गोडीही लागते, अभ्यास समजायलाही लागतो आणि आपल्याला स्वतःला अभ्यासाला स्वयंशिस्त लागते. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी नेहमी वर्गात सांगत असतो की विद्यार्थ्यांना कंटाळा आला की वाटेल त्या विषयाचं कुठलं तरी पुस्तक घेतात आणि त्या पुस्तकावरून तुम्ही लगेच वाचायला सुरुवात करता, मग ते ठेवून देता, कंटाळा आला दुसरं, असं नाही करायचं. One must be very planned study, one must take this. म्हणजे हे जे तुम्ही अभ्यास करणार आहात तो अगदी प्लॅनिंग न करा, प्लॅन्ड स्टडी करा. नुसतं अंदाजे असं कुठलाही विषय घेऊन करू नका, म्हणजे तुमचं सगळ्या विषयांकडे लक्ष राहील, तुम्हाला अभ्यासात कंटाळा येणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व विषयांचा अभ्यास टाईमटेबलप्रमाणे तुमचा अगदी योग्य होईल आणि तुम्हाला त्याचं समाधानही मिळेल आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट्सही मिळतील.
वेगवेगळ्या पद्धती असतात अभ्यासाच्या, कुठली पद्धत त्यांनी अवलंबायला पाहिजे?
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी जे नेहमी करतो ते तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांना. तुम्ही तुमच्या वर्गामध्ये अनेक विद्यार्थी असतात, तसं तुमच्या घराजवळ तुमचे राहणारे मित्र असतात किंवा जवळपासचे काही मित्रांची आपली चांगली मैत्री जमते, अशा मित्रांना एकत्र घ्या आणि ग्रुप स्टडी करा. हा ग्रुप स्टडी टेक्निक, हे ग्रुप डिस्कशन जे टेक्निक आहे हे अत्यंत हल्ली प्रगत झालं आहे आणि तुम्ही प्रश्नपत्रिकेचा आढावा घेऊन कुठले तरी इम्पॉर्टंट टाइम्स ऑफ क्वेश्चन्स घ्या, या सगळ्यांना क्वेश्चन पेपर वाटा, 5-6 जण एकत्र बसा, एकत्र अभ्यास करा आणि प्रत्येकाने एकत्र काही प्रश्न घेऊन त्या प्रश्नांची सेपरेट उत्तर लिहा. ठीक आहे, काही विद्यार्थ्यांचे चुकतील, काहींचे खूप बरोबर येतील आणि मग हे एकत्र घेऊन त्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्ही चर्चा करा. खरं सांगतो विद्यार्थ्यांना, वैयक्तिक अभ्यासापेक्षा माझं तर असं मत आहे, माझा स्वतःचा अनुभव पण आहे की हे जे ग्रुप डिस्कशनने आपण स्टडी करतो ना त्याचा खूप फायदा होतो. एका विद्यार्थ्याचा एखादा मुद्दा एखाद्या प्रश्नात बरोबर असतो, दुसऱ्या विद्यार्थ्याचा दुसरा मुद्दा बरोबर असतो आणि त्या ठिकाणी ग्रुप डिस्कशन केल्यामुळे सगळे मुद्दे चर्चिले जातात आणि आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होतो. म्हणून अभ्यास करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू आणखी एक, एकट्याला खरं सांगू 15-20 मिनिटं अर्धा तास बसला की कंटाळा येतो, पण तुम्ही ग्रुपने बसा, तिथं अहम अहमिका लागते की अरे आपण किती छान लिहिणार आहोत, आपण छान अभ्यास करणार आहोत, त्याच्यापेक्षा आपलं चांगलं आलं पाहिजे. म्हणजे जिथे आपण म्हणतो ना की आपल्या पॉझिटिव्हली ह्या सगळ्या स्पर्धा चालतात आणि मग नंतर आपण जेव्हा डिस्कशनला घेतो ना तेव्हा आपण आपला मुद्दा किती हिरिरीनं मांडतो, दुसऱ्याने मांडला की आपल्याला जाणवतं अरे हा मुद्दा माझा विसरला बरं, हा आपण तयार करूया. आणि अशा रीतीने मी तर म्हणतो गणित सायन्स सारख्या विषयामध्ये ना ग्रुप डिस्कशन हे वैयक्तिकपेक्षाही अतिशय महत्त्वाचं साधन आहे, अतिशय महत्त्वाचं शस्त्र आहे, ज्याच्यामुळे तुमच्या अख्ख्या विषयाची तर तयारी होतेच पण तुमचं प्रेझेंटेशन हे सुधारतं. सगळ्या विद्यार्थ्यांनी बघा काय काय कशी कशी प्रश्नांची उत्तरं लिहिली आहेत, बोर्डाला काय अपेक्षित आहे, कोणते मुद्दे लिहिणं, कोणत्या पायऱ्या लिहिणं आवश्यक आहे, त्या पायऱ्या व्यवस्थित लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू आणखी एक गोष्ट, तुम्ही जे परीक्षेचे पेपर तपासले जातात, परीक्षक तपासतात, त्यावेळेला तुम्ही नसता त्यांच्यासमोर, तुमच्याऐवजी तुमचा पेपर असतो, तुमचा अँसर शीट असतं, म्हणून सगळ्यात महत्त्वाचं तुमचं प्रेझेंटेशन सुधारलं पाहिजे. काही काही विद्यार्थ्यांना एक अतिशय वाईट खोड असते, तिथंच समासात कुठेतरी कच्चं करतात, रफ करतात, त्याच्यावर फुली मारतात, किती घाणेरडे दिसतं ते. अरे याचा अर्थ तुम्ही तुमच्या किचनमध्येच संडास बांधल्यासारखं झालं, ते बाजूला ठेवा ना. तुम्ही तुमचा पेपर इतका नीटनेटका ठेवला पाहिजे की तो पेपर पाहूनच पहिल्या दृष्टिक्षेपातच परीक्षक प्रसन्न झाला पाहिजे, अरे छान लिहिलं यांनी, त्याचा फार पॉझिटिव्ह इफेक्ट होतो. तुमचं प्रेझेंटेशन चांगलं असलं पाहिजे, तुमची प्रत्येक स्टेप व्यवस्थित लिहिली गेली पाहिजे, प्रत्येक स्टेपला म्हणूनचं चिन्ह वापरून शक्य तिथं ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी त्या स्टेपला कारणं दिली गेली पाहिजेत. हे जे प्रेझेंटेशन असतं ना मित्रांनो, ती एक कलाच आहे. काही काही विद्यार्थ्यांचं इतकं प्रेझेंटेशन छान असतं की एखाद्या उत्तराचा एखादा मुद्दा जरी तो विसरला असला तरी त्याच्या त्या प्रेझेंटेशनमुळे परीक्षक इतका खुश होतो की त्याला पैकीच्या पैकी मार्क देतो. विद्यार्थ्यांना हे ध्यानात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखी एक सांगू तुम्हाला, एक मी थोडंसं क्ल्यू देतो त्याचा, SQ3R. What is this SQ3R? म्हणजे SQRRR. अभ्यास कसा करावा, मग तो गणित विषय असो, सायन्स असो, समाजशास्त्र असो, किंवा कुठल्याही तुमचे भाषा विषय असो, गणित कुठल्याही विषयाचा अभ्यास करताना त्या विषयाचं एखादं प्रकरण घ्या आणि त्याचा सर्वे करा. सर्वे करताना प्रश्नपत्रिकेमध्ये त्या प्रकरणाला काय काय प्रश्न आलेत मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका बघून त्याचा सर्वे करा. या प्रश्नाची तयारी आपण कशी करणार आहोत, या प्रश्नाचा सर्वे करताना कोणत्या कोणत्या भागाला जास्त भर दिलेला आहे, कुठल्या भागावर जास्त प्रकारचे प्रश्न जास्त मार्कांचे प्रश्न विचारलेत, कोणत्या कोणत्या टाईपचे प्रश्न दरवर्षी येतात ते टाईप गोळा करा. हा झाला S म्हणजे सर्वे. नंतर त्याच्यावरचे जे क्वेश्चन्स तुम्ही तयार केलेले ते क्वेश्चन्स काढा. हे हे प्रश्न बोर्डाला येतात, हे हे प्रश्न येऊ शकतात, या प्रश्नांची आपण तयारी करणार आहोत, त्या प्रश्नाचा आढावा घ्या, त्या प्रश्नांची यादी करा, त्या प्रकरणात वार्षिक परीक्षेला येणारे प्रश्न कोणते कोणते आहेत त्याची यादी करा आणि त्याचा स्टडी करा. तिसरा जो आर आहे, पहिलाच आर तो SQRRR किंवा SQ3R असं या पंचसूत्रीला म्हणतात. हा पहिला आर आहे म्हणजे रीड करणं. मुलांना, तुम्ही कुठलीही गोष्ट वाचली समजा एखादी मराठीतली असेल, दुसऱ्या भाषेतली असेल, तुम्ही कॉमिक वाचता, तुम्ही गोष्टीची पुस्तकं वाचता, ती कशी लक्षात राहतात हो? एकदा वाचलेली गोष्ट अगदी लहान मुलगा पहिली दुसरीतला सुद्धा एकदा वाचलेली गोष्ट परत त्या पुस्तकाकडे आणि ते लिहिल्याकडे न बघता कसा तोंडी सांगू शकतो? हे कसं लक्षात राहतं? मग गणिताचं का लक्षात राहू नये, सायन्सचं का लक्षात राहू नये, व्याकरणाचे नियम का लक्षात राहू नये? याचं कारण एकच आहे, आपण सगळे गोष्टी वेल्हाळ असतो. गोष्ट आपल्याला खूप आवडते ना, आणि जी गोष्ट आपल्याला आवडते ती आपण खूप छान लक्ष देऊन अगदी कान टवकारून अगदी डोळे विस्फारून ऐकत असतो, अगदी आत घेत असतो. मग असं साध्या गणिताचं वाचताना आपल्याला का होऊ नये? विद्यार्थ्यांना वाचायचं ना तुम्हाला, मग पूर्ण लक्ष देऊन वाचा, पूर्ण लक्ष त्याच्याकडे द्या. तुमचं लक्ष अगदी प्राणायाममध्ये सांगतात त्याप्रमाणे कपाळाच्या मध्यभागी या ठिकाणी लक्ष ठेवा तुमचं, आणि पूर्ण पूर्णपणे त्याच्यावर आत्मकेंद्रित व्हा आणि आपण काय वाचतो ते आत शिरू देत, नुसतं कानातून डोळ्यातून आत नाही जायला हवं, ते कम्प्लिटली आत जाऊ देत. हा झाला पहिला आर. मित्रांनो, दुसरा आर आहे रिवाईज करणं. वाचलं ना तुम्ही, वाचलं ना, नाहीतर ऐकलं ना, मग ते एकदा जरा बघा बरं काय काय आठवतंय आपल्याला. डोळे बंद करा आणि ते आठवायचा प्रयत्न करा, ते आठवायचा प्रयत्न करा, त्यातले महत्त्वाचे मुद्दे आठवा. आठवत नसले तर लगेच खाली पुस्तकात बघू नका, राहू देत, नाही आठवत काही मुद्दे हरकत नाही, पण जेवढे आठवत आहेत तेवढे सगळे आठवण्याचा प्रयत्न करा. तिसरा आर आहे रिव्ह्यू. तुम्ही जे वाचलं त्या सगळ्याचा परत एकदा आढावा घ्या. तुम्ही जे वाचलंय ना ते परत एकदा रिकॉल करा बरं, परत एकदा स्मरणात आणण्याचा प्रयत्न करा बरं. ठीक आहे, एकूण काही मुद्दे असतील, काही मुद्दे विसरले जातील, 10 पैकी 5-6 मुद्दे तुमच्या लक्षात राहतील, 3-4 राहणार नाहीत. Don't worry at all. फक्त बघा आणि चांगल्या रीतीनं तुम्ही ते आठवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला तो संपूर्ण भाग, ते संपूर्ण युनिट लक्षात राहील. आणि त्यातले इम्पॉर्टंट, आता हे ही जी तुम्हाला 5 पंचसूत्री सांगितली ना, त्यातलं 6वं महत्त्वाचं जे तुम्ही आठवता आहात ते पूर्णपणे लिहून काढा. संपूर्ण निबंधासारखं लिहायचं नाही, तर फक्त मुद्दे का होत नाही, पण ते सगळे मुद्दे तुम्ही लिहून काढा. हे सगळे मुद्दे लिहून काढल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की अरे आपण एवढ्या 10-15 मिनिटं अर्धा तासात जेवढं केलंय त्यातलं आपल्याला 90% आठवतंय. आणि असंच होतंय, नाराज होऊ नका, आपल्याला हे जमणार आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची तयारी कधी होते बोर्डाची माहिती आहे? बोर्डाच्या मागच्या काही प्रश्नपत्रिका घ्या, काही IMP mock टेस्टच्या प्रश्नपत्रिका घ्या आणि त्या प्रश्नपत्रिका अगदी घड्याळ लावून प्रामाणिकपणे तुम्ही त्या प्रश्नपत्रिका वेळेच्या नियोजनाप्रमाणे सगळ्या लिहून काढा. ठीक आहे, काही प्रश्न चुकणार आहेत, काही येणार नाहीत, काही मुद्दे विसरणार आहेत, हरकत नाही, पण ते सगळ्या प्रश्नपत्रिकाची तयारी अशी करा का प्रत्यक्ष लिहिण्याने जी प्रॅक्टिस होते ना ती 10 वेळा वाचण्याने सुद्धा होत नाही. आणि आपण काही तोंडी परीक्षा देणार नाही आहोत बोर्डाची, आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे, म्हणून तुमचं प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे. यात तुमचं प्रेझेंटेशनही सुधारेल आणि बोर्डाच्या प्रश्नपत्रिका सोडवण्याची तयारी होईल. आणि ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका लिहून त्याचा सराव करा. मला वाटतं विद्यार्थ्यांनो की मी तुम्हाला महत्त्वाच्या खूप गोष्टी सांगितल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पुन्हा एकदा पहिली सांगतो की अतिशय पॉझिटिव्हली विचार करून, अगदी पॉझिटिव्ह माइंड ठेवून आपल्याला हे जमणार आहे, हे अवघड नाही आहे, हे मी करणार आहे, का जमत नाही मी बघतो, मी माझ्या मित्रांची, मी माझ्या शिक्षकांची मदत घेणार आहे, हे सगळं करणार आहे आणि हे सगळं प्रेझेंटेशन मी उत्तरपत्रिकेवर चांगल्या रीतीने उतरवणार आहे आणि चांगल्या मार्काने पास होणार आहे. मित्रांनो, एवढं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवलं ना तर तुम्ही 99% यश मिळवलंच म्हणून समजा. तर अशा रीतीने मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं टेन्शन किंवा कोणत्याही प्रकारची चिंता मनात न आणता अतिशय मोकळ्या मनानं परीक्षेला सामोरं जा. आपण प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे, आपल्याला परीक्षा चांगलीच जाणार आहे, आपण परीक्षेला चांगलं तोंड देणार आहोत. तेव्हा तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. C24 तासला पण मी खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या प्रकारचा तुमचा निकाल लागो, तुम्हाला यश मिळो with flying colours. And thank you very much and best of luck again. Thank you.